आणि यानंतर मालेगावमधून एक अतिशय धक्कादायक घटना आपण पाहतोय. चिमुकलीवर अत्याचार आणि घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आल्यानंतर मोर्चेकरांनी कोर्टात शिरण्याचा प्रयत्न केला. संतप्त मोर्चेकरांनी समजूत काढण्याचा प्रयत्न देखील पोलिसांनी केला, मात्र अखेर या जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलाय. त्यामुळे परिसरात सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालंय. संतप्त आंदोलकांनी कोर्टाचं गेटही तोडलं. नराधमाला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. मालेगावात अत्याचाराविरोधात जनाक्रोश उसळलेला आपण पाहिला. कोर्टाचं गेट तोडण्यात आलं, दुकानांची तोडफोड करण्यात आली आणि या संपूर्ण जनाक्रोशला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अखेर लाठीचार्ज केलाय. आणि एक मालेगावात चिमुरडीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणात विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. गुन्हेगारांना कायद्याची भीती उरली नसल्याची टीका काँग्रेस खासदार Varsha Gaikwad यांनी केली आहे. ठाकरे सेनेच्या Kishori Pednekar खटला जलद गतीनं चालवण्याची मागणी केली आहे, तर आरोपीला फाशीच्या शिक्षेसाठी पाठपुरावा करणार असल्याचं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar म्हटलंय.
मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे आणि मी मागे सुद्धा बोललेले आहे की त्यांनी होम डिपार्टमेंट हे कोणाला तरी वेगळ्या व्यक्तीला द्यावं, कारण ज्या तऱ्हेने आपण बघतो आहोत की होम डिपार्टमेंटच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेचे महाराष्ट्रामध्ये जे धिंदवडे निघाले आहेत, कायद्याची जी जरब होती किंवा कायद्याचा जो वचक होता किंवा कायद्याची जी भीती होती, दुर्दैवाने ती कमी होत चाललेली आहे आणि अशा तऱ्हेने या घटना चटका लावून जातात. म्हणजे मी तिचं बघितलं ज्यावेळी व्हिडिओ, तर मला इतकं वेदना झाल्या की महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा घटना होतात की खरं तर महाराष्ट्राच्या मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये याच्यावरती विचार करण्याची आवश्यकता आहे.
आपल्याकडे अजूनही लोकशाही ठेवली आहे जिवंत आणि त्या लोकशाहीमध्ये कोर्टाच्या माध्यमातून फाशीची शिक्षा दिली जाते. आता फास्ट ट्रॅक आहे, तो ट्रिपल फास्ट ट्रॅक करावा. जर त्यांनी कबूल केलंय, पटापट केसेस लावून त्याला फाशीपर्यंत न्यावं.
राज्य महिला आयोगाच्या वतीनं या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, याच्याशिवाय दुसरी शिक्षा नाही, असं सुद्धा पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे. याच्यामध्ये ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आमचा राज्य महिला आयोगाचा पाठपुरावा असेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.